आजची पिढी म्हणजे अशीच आहे वगैरे असं काही नाहीये. अ, अभिनेता आहे अभिनय आणि छान मुलगा आहे. त्या की आई बोलते त्या मी अजिबात बोलणार नाही माझी मुलं झाल्यानंतर, पण तसं काही होत नाही. त्या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात. का आया असं परत परत वागतात किंवा बोलतात किंवा प्रश्न विचारतात, त्या सगळ्याच्या मागची जी काही चिंता आहे ती त्याच्यातून मी पण आता जाते.
हं.
अनेक वर्ष चित्रपट पाहिला नसेल तर हा एक असा चित्रपट आहे जो तुम्ही पाहू शकाल. आणि जर तुम्ही मित्रमैत्रिणींबरोबर गेलात तर तुम्ही नक्की घरी जाऊन आईला एक घट्ट मिठी माराल, हे वचन आहे माझं.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्मार्ट मराठीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. उत्तर हा मूवी येत आहे आणि या मूवीमध्ये माय लेकाचं जे काही नातं असतं यावर भाष्य करणारा हा मूवी असणार आहे आणि यामध्ये आईची भूमिका रेणुकाताई यांनी स्वीकारली. रेणुकाताई, खरं तर आज प्रत्यक्षात तुम्हाला बघते आणि बघताना खूप छान वाटतंय की त्यावेळच्या तुम्ही आणि आत्ताच्या तुम्ही तीच तेच सौंदर्य आणि तीच माया दिसते आणि आईचा रोल असणार आहे या चित्रपटात.
अरे thank you, thank you.
काय सांगाल, कसा आहे रोल आणि काय वाटतं?
मला वाटतं न- सगळ्याच आयांना खूपच आवडेल असा रोल आहे तो आणि पटेल. अम, आईचं जे काही म- मनात चाललेलं असतं मुलांच्या बाबतीत, चिंता असेल किंवा कुठल्याही पद्धतीचं अ, म्हणजे जे काही विचार असतील, आणि एस्पेशली एक आई जी सिंगल पेरेंट आहे, तर अ, त्या सगळ्या महिलांना एक अ, अ, त्यांचं रिप्रेझेंटेशन फार कमी क्वचित बघायला मिळतं marathi चित्रपटात.
हं. हं.
आणि अम, आजचं जे मुलांचं आणि आईचं नातं आहे किंवा पालकांचं आणि मुलांचं नातं आहे, ते अ, फोनमुळे किंवा नवीन नवीन ज्या अ, तकनिकी गोष्टी येत आहेत आपल्या आयुष्यात, त्या सगळ्यामुळे अम, कुठेतरी संवाद कमी झालेला दिसतोय.
हं.
आणि तसंच ह्या मुलाचं आणि आईचं तसं थोडंसं आहे.
हं.
म्हणजे तिला जो ओलावा हवा असेल किंवा घरात अ, तो तिला तसा सापडत नाहीये, मिळत नाहीये.
हं.
आणि अम, ह्याच्यामध्ये अम, त्याचाही पर्स्पेक्टिव्ह डेफिनेटली खूप चांगल्या पद्धतीने दाखवला आहे. म्हणजे कुठेही असं दाखवलेलं नाहीये की अ, आजची पिढी म्हणजे अशीच आहे वगैरे, असं काही नाहीये. पण अ, काही अ, प्रश्नाची उत्तरं थोड्या वर्षांनंतर कळतात किंवा अ, काही म- घटना घडतात त्याच्यातून कळतात. तर त्याच्या बाबतीत आहे हा चित्रपट आणि ते अर्थात प्रश्न काय आणि उत्तर काय ते त्या बारा डिसेंबरलाच कळतील.
हं. निश्चितच मॅम. अ, मी अजून एक प्रश्न विचारते की उत्तर हे चित्रपटाचं नाव आहे, तर लहानपणापासून मुलांना म्हणजे मुलगी असो किंवा मुलगा फार प्रश्न पडत असतात.
हो.
तुमच्या आयुष्यात मॅम काय वाटतं की या लहान मुलांच्या प्रश्नांना उत्तर देणं पालक म्हणून किती गरजेचं आहे?
मला असं वाटतं की खूप गरजेचं आहे. म्हणजे त्यामध्ये जर काही गोष्ट त्यांनी विचारली आणि ती जर तुम्हाला नीटशी येत नसेल तर तुम्ही दोघंही एकत्र ती डिस्कवर करू शकता.
म्हणजे कारण ती सगळीच उत्तरं आपल्याला आजच्या जमान्याचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर सगळीच उत्तरं येतातच असं नाही पालकांना. त्यामुळे ते एक अ, एकत्रितपणे जर का त्या प्रश्नाचं उत्तर अ, मिळवलं तर मग ती एक खूप छान एक शेअरिंगची अ, गोष्ट असते. आणि मुलांनाही असं वाटतं की अरे वा, आईला माझ्या विश्वात अ, अ, जिज्ञासा आहे, तिला माझ्याबरोबर ह्या गोष्टी शेअर करायच्या आहेत आणि आपण हे प्रश्न विचारू शकतो तिच्यासमोर. तर तो आत्मविश्वास त्यांना मिळतो आणि एकत्र उत्तरही सापडतात असं मला वाटतं.
निश्चितच मॅम, अ, अभिनय दादा आता यामध्ये अभिनय करतोय आणि मुलाची भूमिका करतोय. एक मुलगा म्हणून त्याच्याकडून कोणत्या नवीन गोष्टी शिकता आल्या का तुम्हाला चित्रपटामध्ये?
नाही, मला असं वाटतं की तो अ, एक कलाकार म्हणून म्हणजे माणूस म्हणून वेगळा आहे आणि निनाद म्हणून वेगळा आहे स्क्रीनवर. त्यामुळे अ, त्याची मेहनत मी पाहिली की त्याला एकतर स्वतःच्या वयापेक्षा थोडाशा कमी वयाच्या मुलाचं जे काम करायचं होतं त्याच्यामध्ये त्यांनी कसं आपला आवाज, बॉडी लँग्वेज, सगळा म्हणजे असण्याचा एक प्रकार, चालण्याचा प्रकार, सगळ्याच पद्धतीने म्हणजे क्षितिजच्याच मदतीने पण त्यांनी अ, प्रयत्नपूर्वक ते सगळं अ, न- केलेलं आहे, आणलेलं आहे ह्या चित्रपटात. त्यामुळे मला त्याचा प्रवास बघताना खूप आनंद झाला की हा एक अभ्यासू अभिनेता आहे. असंच नाही की बाबा मा नैसर्गिकपणे माझ्यात टॅलेंट आहे तर मग मी निभावून घेईन असं नाही आहे. मेहनत त्याची दिसली आणि प्लस तो जो द- स्क्रीनवरचा निनाद आहे आणि त्याचं आणि आईचं संभाषण कितीही गंभीर विषय असला तरीही ते इतकं खुसखुशीत डायलॉग्समधून अ, ते बाहेर येतं ना की त्याच्यामध्ये कुठेही असं वाटत नाही की अरे फारच गंभीर आहे वगैरे, असं काही नाही आहे. त्यामुळे ते संवाद आणि ती इंटरॅक्शन जी आई मुलामध्ये आहे ती खूप छान खेळकर अशी आहे. सो मला त्याच्याबरोबर काम करताना खूप मजा आली, कारण आम्ही असंच म्हणजे गप्पा पण खूप मारायचो आम्ही ऑफ स्क्रीन, फक्त ॲक्टिंग रिलेटेड असं नाही, म्हणजे विश्वभरातल्या गोष्टी आम्ही एकमेकांशी शेअर करायचो. आणि मला वाटतं की ते आमच्या नात्यामध्ये ते दिसतं, ती ईज दिसते, सहजता दिसते. सो मजा आली खूप. छान अ, अभिनेता आहे अभिनय आणि छान मुलगा आहे.
निश्चितच मॅम, शेवटचा प्रश्न विचारते की प्रत्येक गोष्ट करत असताना प्रत्येक मुलीला वाटतं की माझी आई अशी करायची किंवा माझी आई अशी करते. ही भूमिका करत असताना तुमची आई तुमच्या नजरेसमोर होती का किंवा आहे का?
आता मी स्वतःच आई आहे, त्यामुळे अनेक अशा गोष्टी आहेत ज्या मी ठरवल्या होत्या की आई बोलते त्या मी अजिबात बोलणार नाही माझी मुलं झाल्यानंतर, पण तसं काही होत नाही. त्या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात, कारण खरंच म्हणजे त्याच्यामध्ये जे एक अ, न- का आया असं परत परत वागतात किंवा बोलतात किंवा प्रश्न विचारतात, त्या सगळ्याच्या मागची जी काही चिंता आहे ती त्याच्यातून मी पण आता जाते.
हम्म.
त्यामुळे मला एक्झॅक्टली माहिती आहे की आई अशी का वागायची आधी. आणि सो मला खूप ॲक्च्युली सोपं गेलं हे करणं. मी जर कदाचित आई नसते तर मला एक अभिनेत्री म्हणून मी केलं असतं ते, पण हे समजून अ, करण्याची जी गंमत आहे ती मला अनुभवता आली ह्याच्यामध्ये.
हं. भूमिका केली असती. हं. अ, प्रेक्षकांना काय सांगाल मॅम?
प्लीज बारा डिसेंबरला हा आमचा चित्रपट आहे, तो निश्चित बघायला चित्रपटगृहात जा. आणि अम, अ, मला असं वाटतं की तुम्हाला तुमच्या आईबरोबर जर तुम्ही अनेक वर्ष चित्रपट पाहिला नसेल तर हा एक असा चित्रपट आहे जो तुम्ही पाहू शकाल. आणि जर तुम्ही मित्रमैत्रिणींबरोबर गेलात तर तुम्ही नक्की घरी जाऊन आईला एक घट्ट मिठी माराल, हे वचन आहे माझं. त्यामुळे तुम्ही नक्की हा चित्रपट पहा. नक्की तुम्हाला काहीतरी खूप छान असं बघायचा अनुभव तर मिळेलच, पण अ, त्याच्यानंतर अ, स्वतःच्या नात्यांबद्दलचा विचार सुद्धा तुम्ही करू शकाल.
धन्यवाद रेणुकाताई, इतक्या कमी वेळात इतक्या गोड गप्पा मारल्यात, अगदी मैत्रिणीसारखं बोलताना वाटलं मला. अ, प्रेक्षक हो, तुम्हाला ही छोटीशी मुलाखत कशी वाटली नक्की कळवा आणि अजूनही तुम्ही स्मार्ट मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद मॅम.